काय सांगाल, आज तुम्ही INDAPUR दौऱ्यावर?
नमस्कार. हां,
बापू, काय सांगाल, आज INDAPUR दौऱ्यावरती आहात, अद्यापही तुम्ही अपक्ष निवडणूक लोकसभा लढवण्यावर ठाम आहेत, काय भूमिका आहे? शिवसेनेकडून कुठेतरी निलंबन होण्याच्या बातम्या सुरू झालेल्या आहेत, काय तुमची भूमिका असणार आहे?
नाही, मी ठरवलेलं आहे. मी आज INDAPURचा दौरा सुरू केला, लक्ष्मी नरसिंहपूर यांचे आशीर्वाद घेतले आणि तिथे देवळातच माझ्या जे काय मनात आहे ते उघडपणे सगळे जेवढे काही 100-200 कार्यकर्ते होते त्यांच्यासमोर मी बोललो. ही लढाई ही पवार वर्सेस सामान्य जनता अशी लढाई, दोन्ही पवार वर्सेस सामान्य जनता, आणि त्याच्यामुळे ही लढाई मी लोकांच्या हितासाठी आणि लोकशाही मूल्य जपण्यासाठी लढतो आहे आणि त्याच्यामध्ये माझा शक्यतो कुठचाही बदल नाही. आपण हे सांगितलं की मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झाली होती, शंभूराजेंशी चर्चा झाली होती, त्यांनाही मी सांगितलं होतं की ही सीट शिवसेनेला घ्या, धनुष्यबाणावर लढवा, आपण इतिहास घडवू. अगदीच तसं काही नाही झालं तर आपल्या परवानगीने आपण विचारून घ्या. भाजप जरी सांगत असेल तरी मला भाजपच्या चिन्हावर लढायला देखील काही हरकत नाही, पण आपल्या पूर्वपरवानगी. <clears throat> जसं आज शिरूरमध्ये झालंय त्याच धर्तीवर जर समजा इलेक्टिव्ह मेरिट धरून जर ते केलं गेलं तर निश्चित मला त्याच्याबद्दलही आनंद वाटेल. राहिली गोष्ट याची की वेळ खूप कमी असल्यामुळे हा प्रचार दौरा असाच पुढे चालू राहणार. आणि आपण जे बोललो ते खरं आहे की महायुतीमध्ये याच्यामुळे जर काही तणाव होत असेल तर मी अगदी स्पष्टपणे सांगितलं होतं की एकनाथ शिंदे हे आमचे वरिष्ठ घरातले नेतृत्व आहे आणि त्यांना कुठे जर त्रास होत असेल, अडचणी वाटत असेल तर मी 2-3 महिन्याने काय फरक पडणार, मी बाजूला होऊन शिवसेनेपासून बाजूला विभक्त होऊन ही निवडणूक लढवेल, जेणेकरून पक्षाला किंवा पक्षाच्या कोणत्याही उमेदवारांना त्रास होऊ नये. परंतु मी पुन्हा पुन्हा तेच ऐकतोय की एवढे मातब्बर नेते आहेत अजित पवार, त्याचप्रमाणे मोठे पवार, आणि मग मी लढत असताना त्यांना एवढा काय त्रास होत आहे की ते माझ्या पक्षालाच ब्लॅकमेलिंग करायला निघालेले आहेत की जर तो शिवतारे पाठी गेले नाहीत, थांबले नाहीत तर आम्ही सगळीकडे उमेदवार उभे करू वगैरे. हे ब्लॅकमेलिंगच आहे ना. आणि याचा अर्थ हा क्लिअर आहे की बारामतीतील जनता बरोबर ह्यांना त्यांचा धडा शिकवेल ही खात्री त्यांना झालेली आहे. आज तक नोरा कुस्त्या झाल्या, गेल्या वर्षी जी काही लढाई झाली ती कंचन कुल यांची झाली बरोबर, तरी पण लोक थोडे साशंक होते, भीत होते. 2014ला जर मीच प्रचार प्रमुख होतो, जानकरांनी जर कमळाचं चिन्ह घेतलं असतं भाजपचं तर त्याच वेळेस पडाव झाला असता. त्यावेळेस 2014ला मला जरी तिकीट दिली असती तरी त्यांचा पाडाव झाला असता. आणि म्हणून तांत्रिकदृष्ट्या निवडणूक कशी जिंकायची याच्यात मातब्बर पवार मंडळी आहेत आणि त्यातला एक भाग म्हणून त्यावेळेस ही सीट सोडली गेली होती, चिन्ह घेतलं नव्हतं. गेल्या वेळेस त्यांनी लढाई जरी झाली तरी काही दृष्ट्या एकत्रित ते दोघेजण होते म्हणून थोडीशी अडचण झाली. यावेळेचा जो प्रकार आहे तो एकदम पूर्ण वेगळा आहे की इथे म्हणून मी सांगितलं की कुठच्या पक्षाची मतं नाही आहेत इथे, बहुतेक पवार प्रो आणि पवार विरोधी, त्यामुळे पवार प्रो मतं आहेत त्याच्यामध्ये डिव्हिजन होईल, विभाजन होईल आणि पवार विरोधी जी मतं आहेत ती जरी कुठच्या पक्षांची वगैरे असतील तरी मला खात्री आहे की ती पवारांना होणार नाही, ती धनुष ती तुतारीलाही होणार नाहीत आणि ती घड्याळालाही होणार नाही. मला खात्री आहे की शिवसेना भाजपच्या विचाराचा एक नेता म्हणून मला सर्व पक्षातील मंडळी जो आज माझा संपर्क आहे आणि जे मला लोक आपली मनोगत व्यक्त करतायत त्यात राष्ट्रवादीचे लोक आहेत, काँग्रेसचे लोक आहेत, भाजपचे लोक आहेत, सेनेचे तर आहेतच आहेत, ते माझ्याबरोबर असणारच कारण मी त्या कुटुंबाचा एक भाग आहे. सगळ्यांचं म्हणणं असं आहे की बापू हाही संधी सोडू नका. राष्ट्रवादीचे सुद्धा कार्यकर्ते असे स्पष्ट सांगतायत, समोर कोणी येणार नाही, पण आम्ही कंटाळलो, यांना मतं द्यायची, यांना साहेब आम्ही बनवायचं, नंतर हे आमच्यावर डोळे वटारतात. त्यामुळे लोक कंटाळलेले आहेत ह्या झुंडूशाहीला आणि घराणेशाहीला. त्यामुळे सगळ्या पक्षातले लोक हे मतदान करायला तयार आहेत. आज मी आता गिरवी गावामध्ये गेलो होतो, तिथे जे सर्व कार्यकर्ते होते, वेगवेगळ्या पक्षाचे लोक होते, किती असतील 100-150 लोक होते, परंतु सगळ्यांनी एकच विनंती केली की कोणत्याही परिस्थितीत माघार घेऊ नका. तुम्ही आज आलाय आमच्याकडे, पण आमच्या चर्चा 8-10 दिवस चालू आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये ही जी संधी आली आहे, संधीला सोनं करण्यासाठी आम्ही सगळेजण आपोआप तयार आहोत, धार लावून अगदी बसलेलो. त्यामुळे तुम्ही माघार घेऊ नका, एवढंच करा, बाकीचं आमचं काम आम्ही करू. प्रत्येक ठिकाणी असंच बोललं जात आहे, जनरल सुद्धा फोन मला तसेच असतात. आणि त्यामुळे लोकशाहीमध्ये मतदान करण्याचा अधिकार, आपल्या माणसाला मतदान करण्याचा अधिकार हा मतदाराचा अधिकार आहे, तो बजावण्यासाठी आणि त्यांना योग्य संधी देण्यासाठी ही निवडणूक अख्ख्या राज्यातली महत्त्वाची निवडणूक, लोकशाहीची मूल्य जपणारी निवडणूक आणि चमत्कार काय करू शकतात लोकशाहीमध्ये लोक त्याचं एक उदाहरण म्हणून सुद्धा देशात चर्चिली जाणारी ही निवडणूक होईल. कारण वाराणसी जिंकली किंवा अमेठी जिंकली त्यावेळेस मोठं संघटन होतं भाजपचं. इथे आता माझ्याकडे संघटन काही नाही, मी इंडिपेंडंट आहे, एकच संघटन आहे माझं, पवार विरोध, आणि त्या पवार विरोधासाठी ठाम पाय रोवून उभे राहणे आणि लोकांना मतदानाची संधी देणे. आणि म्हणून निश्चितपणे गावागावातून ही क्रांती होईल. तरुण मंडळी हातात, सर्व पक्षाचे लोक, ज्यांचं ज्यांचं म्हणजे सद्विवेक बुद्धी जागृत आहे ना, तो प्रत्येकजण म्हणतो की 40-40 वर्ष आम्ही यांना का मतं द्यायची, काय आमच्यासाठी केलेलं आहे. बारामतीमध्ये तीच अवस्था आहे अर्ध्या बारामतीची. पुरंदर, भोर, वेल्हा, मुळशी, तुमचा दौंड हे तर राहिलं बाजूलाच.
इथे तर काहीच केलेलं नाही. आणि त्यामुळे लोकांची इच्छा आहे माझ्या मते स्पोर्टिंगली एवढा आकंड तांडव न होता लोकांचा कौल घेतला पाहिजे. काही जो असेल तो कौल स्वीकारायला तिघांनी तयार असलं पाहिजे.
बापू, तुम्ही सातत्याने भूमिका मांडताय की दोन्ही पवारांना पाडा, पण जास्त करून तुमचा अजित पवारांच्या
हर्षवर्धन पाटलांनी देखील भूमिका घेतली आणि पवारांनी आणि थोपटे परिवाराचे 30 वर्षाचे जे राजकीय वैर आहे त्याच्यानंतर तुम्ही अनंतराव थोपटे
राजकीय वैर असं नाही म्हणता येणार. ज्या माणसाने मुख्यमंत्री होत असताना आदरणीय अनंतराव थोपटेंना पाडलं कटकारस्थान करून, ते राजकीय वैर नाही, त्यांनी वाटोळं करून टाकलं त्यांच्या आयुष्याचं आणि त्या भोरच्या जनतेचं सुद्धा स्वाभिमान मोडून टाकलेलं आहे.
जे वरचे
त्यामुळे राजकीय वैर ह्यांनी नाही केले, ह्यांनी केलेलं आहे स्वतः. ती माणसं साधी आहेत. इकडे हर्षवर्धन पाटील साहेब आमचे लोकसभा आली की त्यांना गोड बोलायचं, मतदान करून घ्यायचं, 70-80 हजाराचं लीड द्यायला लावायचं आणि विधानसभेला त्यांना धक्का देऊन टाकायचा. हे राजकारणातले अविश्वासार्हता आणि राक्षसीपणा आहे. कुठच्या इथिक्स नाहीत, कुठची तत्व नाही, प्रिन्सिपल नाहीत. मी बोलेल तेच प्रिन्सिपल आणि मी बोलेल तेच तत्व, अशा प्रकारची मानसिकता असणारे जे लोक आहेत ते घातक आहेत. आणि म्हणून दोन्ही पवार असतील त्यांच्या विरोधात मी पूर्णपणे निव्वळ त्यांना विरोध आणि हुकुमशाहीला झुंडीशाहीला विरोध. नाव महत्त्वाचं नाही त्यांचं, त्यांची जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती मोडून काढण्यासाठी मग ते कोणाचे नाव आडनावाचे असो, मी ही निवडणूक लढतोय आणि लोकांना आव्हान करतोय की अशी संधी परत नाही. या Maharashtra मध्ये मतदारांनी बारामती लोकसभा मतदारसंघातल्या दाखवून द्यावं की आम्ही सत्याबरोबर आहोत. जनशक्ती ही धनशक्तीपेक्षा आणि प्रस्थापितांपेक्षा लोकशाहीमध्ये मोठी आहे हे दाखवण्याची एक नामी संधी आहे. जनतेने आणि मतदारांनी ते करावं. वैयक्तिक राब लोक कुठची पार्टी बिर्टी याच्या पलीकडे जाऊन आपल्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मतदान करावं आणि याच्यात आपण सहभाग करावा. माझ्याकडे काय मोठी संघटना नाही, काय नाही, काय नाही. त्यामुळे त्या त्या गावातल्या तरुण सहकाऱ्यांनी एकत्र येऊन माझं परिचयपत्र असेल, माझं चिन्ह असेल आणि लोकांना बाहेर काढून मतदान करून घेणे हे पवित्र लोकशाहीतलं काम धर्मयुद्ध म्हणून तरुण सहकाऱ्यांनी गावागावातल्या सर्व पक्षीय लोकांनी करावं. मी कुठच्या एका पक्षाला बोलत नाही, कारण मला फोन येणारे सगळ्या पक्षाचे लोक आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, काँग्रेसचे आहेत, भाजपचे आहेत. काही भाजपची काही मंडळी अशी म्हणायला लागली की या अजित पवारांना घेतलं कशाला. मला एक तरुण पोरगा आहे, तालुका लेवलला मोठं काम करणारा पोरगा, त्यांनी सांगितलं बापू ज्या दिवशी अजित पवारांना घेतलं ना त्या दिवशीच आमचं मन नाराज झालं. आम्ही 10-10, 20-20, 30-30 वर्ष काम करतोय, कशासाठी यांना घेतलं, हे आमच्या समजण्याच्या पलीकडे आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की इतर निवडणुकीला आम्ही भाजप म्हणजे भाजप, आम्ही कॅडरचे लोक आहोत, पण इथे पवारांना विरोध करण्यासाठी कॅडर सोडून आम्ही तुम्हाला मतदान करू, तुम्ही हटू नका पाठीमागे. अशा प्रकारची भूमिका भाजपच्या कार्यकर्त्यांनी देखील घेतली आहे. त्याच्या पुढचंही गणित मी सांगतो. उद्या आता खडकवासलामध्ये जर अजित पवारांचं घड्याळ चालवण्याचा प्रयत्न भाजपाने केला तर पुढच्या 5-6 महिन्यामध्ये विधानसभा आणि त्याच्यानंतर नगरसेवक कॉर्पोरेशन आहे. मग जर घड्याळाची सवय लोकांनी लावली, अजित पवारांना एकदा ग्रीप मिळाल्यावर ते शिवसेनेलाही मारायला निघाले आणि भाजपलाही मारायला निघाले, ते कधीच कोणाचे होऊ शकत नाही. आणि म्हणून बऱ्याच लोकांनी आम्हाला सांगितलं असं की बापू जर घड्याळ आम्ही आत्ता चालवलं तर 10-10 वर्षाची आमची मेहनत वाया जाईल अशी परिस्थिती आहे. नेत्यांनी काही करो, गुप्त मतदान आहे, आम्ही आमच्या पद्धतीने काम करू आणि धर्माचं आम्ही काम करू असं सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी मला सांगितलेलं.
बापू, शेवटचा प्रश्न असा
महाविकास आघाडीमध्ये गुंजवणीचा पाईपलाईन संपूर्ण एवढं मटेरियल आलेलं ते पुढचं काम करू दिलं नाही. राष्ट्रीय बाजार माझा अडकवला आणि त्याच्या माध्यमातून पुढे 17-18 118 कोटीची फुरसुंगी आणि देवाची पाण्याची उरुळीची पाणी योजना ती 3 वर्ष रखडवली. एवढं पाप यांनी केलेलं आहे. इकडे ST stand तुम्हाला बांधायला पाहिजे एअरपोर्ट सारखं. अरे एअरपोर्ट सारखी ST स्टँडवर माणसं साधीच असतात ना. ST stand मग कशाला वाटतं की एअरपोर्ट सारखं दिसलं पाहिजे. तिथे एअरपोर्टला असणारी जी माणसं असतात तसे पॅसेंजर येणार, साधी माणसं आहेत ना गाव खेड्यातली. पण निव्वळ हट्ट आणि सरकारी तिजोरीतला पैशांचा लोकांचा अपव्यय म्हणून अजित पवारांवर जरा जास्त राग आहे. राग हा दोघांवर आहे, प्रस्थापितांवर आहे, झुंडूशाहीवर आहे, घराणेशाहीवर आहे. आणि म्हणून कोणीतरी उभं राहिलं पाहिजे याच्या विरुद्ध, म्हणून ठामपणे मी उभा आहे आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही.
माघार घेणार नाही.
लोकांनी देखील मानसिकदृष्ट्या मी लढायला तयार झाल्यानंतर एक संधी तुम्हाला सगळ्यांना आपल्याला उपलब्ध करून दिल्यानंतर लोकशाहीतील आपलं कर्तव्य बजावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा मतदानाचा अधिकार तो योग्य माणसासाठी बटणं दाबून करा, लोकशाही जिवंत ठेवा. नाहीतर हे लोकशाही वाचवा लोकशाही वाचवा बोलणारे लोक हेच लोकशाहीचे धिंडवडे काढणारे लोक आहेत. मी सकाळी म्हटलं रुरल टेररिझम, ग्रामीण भागात त्यांचा दहशत आहे. कशी दहशत आहे? विकास सोसायटीत एखादा माणूस दुसऱ्या पक्षाचा विचार घेऊन जर पुढे जायला लागला त्याला विकास सोसायटीतून कर्ज देणार नाही, त्याचा ऊस तोडणार नाही, त्याचं दूध घेणार नाही, त्याला कर्ज देणार नाही. आणि म्हणून वाडीत टाकल्यासारखं सगळ्या संस्था त्यांच्या हातात असल्यामुळे हा दहशतवाद आहे की ज्याच्यामुळे एखाद्या माणसाला वैचारिकदृष्ट्या वाटलं की यांना विरोध करायचा तरी विरोध उघड करताना त्याला त्याच्या वैयक्तिक आयुष्याशी खूप अडचणी येतात. आणि म्हणून हा रुरल टेररिझम.
ग्रामीण दहशतवाद, वाईट कपडे घातलेल्या लोकांनी या संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघात नव्हे, त्यांचे सगळे बाकीचे असे प्रस्थापित सगळीकडे तेच आहे. आणि म्हणून लोकांनी पुढे आलं पाहिजे. तुम्हाला एक ऑप्शन मी दिलेला आहे, तुम्ही मतदान करा, मला खासदार बनवा आणि मग यांचं बाकीचे बिमोड कसे करायचे, वैयक्तिक नव्हे, या प्रवृत्तीचा बिमोड. कुठच्याही वैयक्तिक पवार किंवा शरद पवार किंवा अजित पवार यांच्या विरुद्ध मी नसून अशा प्रकारच्या प्रवृत्ती ज्या आहेत त्या लोकशाहीमध्ये आणखी वाढल्या तर ते लोकशाहीला आणि सर्वसामान्य जनतेला धोक्याचं आहे, म्हणून हे करणं गरजेचं आहे. म्हणून ही सगळी निवडणूक.
बापू, तुम्ही जी भूमिका
किती असतील, 100-150 लोक होते, परंतु सगळ्यांनी एकच विनंती केली की कोणत्याही परिस्थितीत माघार घेऊ नका. तुम्ही आज आलाय आमच्याकडे, पण आमच्या चर्चा 8-10 दिवस चालू आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये ही जी संधी आली आहे, संधीला सोनं करण्यासाठी आम्ही सगळेजण आपोआप तयार आहोत, धार लावून अगदी बसलेलो. त्यामुळे तुम्ही माघार घेऊ नका, एवढंच करा, बाकीचं आमचं काम आम्ही करू. प्रत्येक ठिकाणी असंच बोललं जात आहे, जनरलसुद्धा फोन मला तसेच असतात. आणि त्यामुळे लोकशाहीमध्ये मतदान करण्याचा अधिकार, आपल्या माणसाला मतदान करण्याचा अधिकार हा मतदाराचा अधिकार आहे, तो बजावण्यासाठी आणि त्यांना योग्य संधी देण्यासाठी ही निवडणूक अख्ख्या राज्यातली महत्त्वाची निवडणूक, लोकशाहीची मूल्य जपणारी निवडणूक आणि चमत्कार काय करू शकतात लोकशाहीमध्ये लोक त्याचं एक उदाहरण म्हणून सुद्धा देशात चर्चिली जाणारी ही निवडणूक होईल. कारण वाराणसी जिंकली किंवा अमेठी जिंकली त्यावेळेस मोठं संघटन होतं भाजपचं. इथे आता माझ्याकडे संघटन काही नाही, मी इंडिपेंडंट आहे, एकच संघटन आहे माझं, पवार विरोध, आणि त्या पवार विरोधासाठी ठाम पाय रोवून उभे राहणे आणि लोकांना मतदानाची संधी देणे. आणि म्हणून निश्चितपणे गावागावातून ही क्रांती होईल. तरुण मंडळी हातात सर्व पक्षाचे लोक, ज्यांचं ज्यांचं म्हणजे सद्विवेक बुद्धी जागृत आहे ना, तो प्रत्येकजण म्हणतो की 40-40 वर्ष आम्ही यांना का मतं द्यायची, काय आमच्यासाठी केलेलं आहे. बारामतीमध्ये तीच अवस्था आहे अर्ध्या बारामतीची. पुरंदर, भोर, वेल्हा, मुळशी, तुमचा दौंड हे तर राहिलं बाजूलाच, इथे तर काहीच केलेलं नाही. आणि त्यामुळे लोकांची इच्छा आहे माझ्या मते स्पोर्टिंगली एवढा आकंड तांडव न होता लोकांचा कौल घेतला पाहिजे. काही जो असेल तो कौल स्वीकारायला तिघांनी तयार असलं पाहिजे.
बापू, तुम्ही सातत्याने भूमिका मांडताय की दोन्ही पवारांना पाडा, पण जास्त करून तुमचा अजित पवारांवर जास्त रोष पाहायला मिळतो.
नाही नाही असं काय, दोन्ही पवार मुख्यमंत्री 4 वेळा होते पवार साहेब मोठे. काय झालं ते 29 गावाच्या बारामतीतल्या तरी पाणी मिळालं का? मी आमदार झाल्यानंतर भांडण तंटा करत 2009 पासून 2012 पर्यंत पुरंदर उपसा पूर्ण करून घेतली. 14,500 15,000 हेक्टरला पाणी गेलं.
आज कल्याण झालं आहे माझ्या पुरंदरचं. गुंजवणीचं धरण 1999 ते 2014 पर्यंत राष्ट्रवादीची, शरद पवारांची, अजित पवारांची सत्ता होती, जलसंपदा खातं होतं, उपमुख्यमंत्री पद होतं. मग त्यांनी ते गुंजवणीचं धरण मी मंत्री झाल्यावर जे 2 वर्षात पूर्ण करू शकलो ते अजितदादांनी का केलं नाही? त्यामुळे एक्झिक्युटिव्ह पदावर असताना सुद्धा आमच्यावर अन्याय केला, त्यामुळे त्यांच्यावर जरा राग आहे. पण त्याच्याबरोबरीने पवार साहेबांनी सुद्धा जेव्हा कधी आम्ही भांडणं केली, सासवडला पाणी आम्हाला कधी मिळालं जेव्हा 150 लोक जेलमध्ये गेले आणि जलसमाधी आंदोलन शिवसेनेच्या तत्कालीन सर्व कार्यकर्त्यांनी केली, त्यावेळेस पिण्याचं पाणी मिळाले. त्यामुळे काय त्यांनी दिलं एवढं आम्हाला सांगावं त्यांनी. त्यामुळे भोरला तीच अवस्था आहे, दौंडला तीच अवस्था आहे, INDAPUR ला तीच अवस्था आहे आणि पुरंदरला तीच अवस्था आहे. त्यामुळे हे मतं मागायला कुठच्या बेसवर जातात तुम्ही? पुरंदरला माझ्याकडे